देबू देवधर. देबू पहिल्यांदी भेटला ते राजमाचीकरांच्या हिंदी सिरियलच्या कोकणातील कोळथरे गावातील शूटिंगला. त्यात एक ऐतिहासिक व्यक्तिरेखा मी करत होतो आणि मुख्य कॅमेरामन होते देबूचे बॉस ए.के. बीर, मोठे नामचीन सिनेमॅटोग्राफर आणि सिनेमासृष्टीमध्ये नवल वाटावे असे साधे, अगदी टी टोटलर. टी टोटलर ही म्हणता येणार नाहीत, कारण चक्क दूध पिण्यासाठी ते मागवत असत. आठवड्याभराचे आमचे काम संपले आणि मी मुंबईला परत आलो. खरं तर माझ्याच घराच्या रस्त्यावर 5 मिनिटावर देबूचं घर, पण मुंबईत कारणाशिवाय वर्षानुवर्ष भेट होत नाही. तसे आम्हीही भेटत नसू. काही वेळा मनमोहन देसाईच्या सिनेमामधील सख्खे भाऊ वर्षानुवर्ष एकमेकांना भेटत नाहीत हे पटत नव्हतं, पण आताशा शक्यता वाढल्या आहेत पटण्याच्या. मध्ये कधीतरी सिनेमाच्या क्रेडिटमध्ये एखाद्या डॉक्युमेंटरी फेस्टिवलच्या जजिंगसाठी नाहीतर चॅनलच्या पार्टीमध्ये आम्ही भेटत असू. आणि एके दिवशी सुधीर मोघे किर्लोस्कर वाडी आणि कंपनीवरील 2.5 तासाच्या डॉक्युमेंटरीचं काम घेऊन आले. तेव्हा देबू कॅमेरामन असणार हे स्पष्टच होतं, कारण मुंबईत दोघे स्ट्रगल करत असताना तिसरा शिलेदार प्रदीप दीक्षित बरोबर साहित्य सहवासामध्ये एकत्रच राहत होते. त्यांचे ते रम्य आणि रमेचे दिवस ताजेच होते. एकदा त्यांच्याकडे राम गबाले आले आणि त्यांनी व्यवस्थित लावलेला बार आणि काचेचे उपडे ठेवलेले ग्लास, सोडा वॉटरच्या बाटल्या, बर्फासाठी.
Sample complete. Ready to continue?